नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं वय पस्तीस वर्ष झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना अडचण येणार आहे का? जिल्हा परिषद शाळेमध्ये नियुक्ती होणार नाही आहे का? माध्यमिक शाळेमध्ये जून महिन्यामध्ये नियुक्ती होणार आहे का? तीस एप्रिलपर्यंतच नियुक्त व्हायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर शाळांमध्ये विद्यार्थ्यांना जॉईन करून घेतलं नाही तर त्यांचं प्रशिक्षण तिथंच थांबून जाईल का? उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही नेमकं काय करायचं? प्रतिज्ञापत्र कशा पद्धतीनं भरून द्यायचं? विनंती अर्ज द्यायचा की नाही द्यायचा? जो प्रतिज्ञापत्र आहे ते शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर द्यायचं की साध्या कागदावरती द्यायचं? त्याच्यानंतर सुट्ट्याच्या आता जे प्रश पुढच्या प्रशिक्षणामध्ये सुट्ट्या पकडल्या जाणार आहेत तर त्या कशा पद्धतीनं धरल्या गृहीत धरल्या जाणार आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या मनामध्ये जर काही प्रश्न आले तर ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. पहिला प्रश्न होता की ज्यांचं वय वर्ष पस्तीस पूर्ण झालेलं आहे प्रशिक्षणाच्या दरम्यान अशा विद्यार्थ्यांच्या पगार थांबवण्यात आलेले आहेत आणि त्यांना प्रशिक्षणासाठी येऊ नका अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. त्या ठिकाणी याच्यामध्ये तुमची अडचण नाही आहे की तुमचं वय पस्तीस वर्ष झालं, कारण की त्यांनी ज्यावेळेला प्रशिक्षणासाठी रुजू करून घेतलं तर त्यावेळेला वय सांगितलं होतं अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष, आणि म्हणून तुमचं वय जर पस्तीस वर्षाच्या आधी असेल तर त्यांनी जॉईन करून घेतलेलं होतं. आता ज्यांनी जॉईन करून घेतलेलं आहे त्यांनाच ही गोष्ट समजायला पाहिजे की जर एखाद्या विद्यार्थ्याचं प्रशिक्षणादरम्यान जर वय पस्तीस वर्ष पूर्ण होत असेल तर त्याचं ते प्रशिक्षण पूर्ण होईल कसं? त्यामुळं शासनाने पस्तीस वर्षाच्या वयाच्या संदर्भामध्ये एकदा सूचना निर्गमित करणं आवश्यक आहे आणि सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून या संदर्भामध्ये त्यांच्या वरिष्ठांकडून सूचना मागवण्यात येणं आवश्यक आहे. परंतु अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांचा पगार थांबवण्यात आलेला आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांवरती नामुष्की ओढवण्यात आलेली आहे की प्रशिक्षण पूर्ण न करता दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये, कुणाचं आता सहा महिने झालेले आहेत आणि आता त्यांना सांगितलं जात आहे की तुम्हाला फक्त दोनच महिन्याचा पगार मिळेल, बाकीच्या तीन महिन्याचं तुम्हाला पेमेंट मिळणार नाही, कारण की तुमचं वय वर्ष पस्तीस ठरलेलं आहे. तर अशी सुद्धा अडचण अनेक विद्यार्थ्यांना येते. तर सर्व अशा विद्यार्थ्यांना एकच म्हणजे तुम्ही काय करायचं आहे की जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन एक विनंती अर्ज लिहायचा आहे आणि त्यांना जी आरमध्ये नमूद केलेल्या वयाचा जो मुद्दा आहे की बा अठरा ते पस्तीस वर्ष पाहिजे तर तो अधोरेखित करून द्यायचा आणि त्यांना सांगायचं की प्रशिक्षणाला रुजू होण्याच्या पूर्वी माझं वय पस्तीस वर्ष पूर्ण झालेलं नव्हतं, त्यामुळं मला रुजू करून घेण्यात आलेलं आहे आणि जर आता प्रशिक्षणादरम्यान माझं वय पस्तीस वर्ष पूर्ण होते म्हणून जर मला प्रशिक्षणामधून काढून टाकलं जात असेल तर हा माझ्यावरती कुठेतरी अन्याय झाल्यासारखा आहे किंवा शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करून माझं प्रशिक्षण पूर्ण होऊ द्यावं अशा पद्धतीची विनंती करणारा एक अर्ज सहाय्यक आयुक्तांना दिला पाहिजे असं मला तरी वाटते. या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये खूप विद्यार्थ्यांच्या अडचणी आहेत, काही जणांचे पगारसुद्धा थांबलेले आहेत. दुसरा महत्त्वाचा आहे जिल्हा परिषद शाळेच्या संदर्भामध्ये किंवा ज्या शाळा आणि महाविद्यालयांना उन्हाळ्यामध्ये सुट्टी असते तर सुट्टी असल्या कारणामुळं काय होतं की त्यांना आता रुजू करून घेण्यास थांबवण्यात यावं अशा पद्धतीचे जे पत्रक आहे ते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये निघून राहिले आणि त्यांनी असं सांगितलं की वरिष्ठांशी चर्चा सुरू आहे. आता काही विद्यार्थ्यांनी असा मेसेज फॉरवर्ड केलेला आहे की जून महिन्यामध्ये अशा विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळेल, तर जून महिन्यामध्ये नियुक्ती मिळणार नाही अशा पद्धतीचं मिळेल किंवा मिळणार नाही अशा पद्धतीची कुठलीही माहिती ही आलेली नाही आहे. त्यामुळं कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नका. सध्या अद्यापर्यंत या संदर्भामध्ये वरिष्ठांकडून सूचना यायच्या बाकी आहेत असं ते म्हणत आहेत. त्यामुळे वरिष्ठांकडून एकदा सूचना आल्या की मग ते त्या संदर्भात करतील. आता मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की दीर्घकालीन सुट्ट्या ह्या उन्हाळ्यामध्ये असतात आणि उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला सुट्ट्या असतात तर त्यावेळेला एक महत्त्वाची अडचण असते की महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार त्याच्यामध्ये जो मुद्दा क्रमांक चोपन्न आहे तर त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेच्या शाळेचे जे मुख्याध्यापक असतात तर त्यांच्या सुट्ट्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किती असाव्यात तर या संदर्भामध्ये स्पष्ट मार्गदर्शक सूचना आहेत. आणि त्यासोबतच ज्या खाजगी संस्था आहेत तर त्यांना हा जो अधिनियम आहे नियमावली एकोणीसशे एक एक्क्याऐंशीची तर त्याच्यामधील नियम क्रमांक सोळा अठरा ब नुसार जे आहे ते पूर्ण वर्षामध्ये पंधरा अर्जित रजा घेतल्या घेता येतात आणि या अर्जित रजांचं पैसेसुद्धा मुख्याध्यापकांना मिळत असतात. तर त्यामुळं एकूण ज्या दीर्घ रजेच्या दीर्घ रजा असतात, बरोबर आहे, उन्हाळी सुट्ट्या असतात, मोठ्या प्रमाणावरच्या सुट्ट्या असतात, तर अशा सुट्ट्यांमध्ये सुद्धा त्यांना शाळेमध्ये येऊन किमान तीस दिवस काम करणं हे बंधनकारक असतं. आता वित्त विभागाने सहा बारा एकोणवीसशे शहाण्णवमध्ये एक निर्णय घेतलेला होता आणि त्यानुसार दीर्घ सुट्टीतही कर्तव्यार्थ असलेले पद म्हणजे मुख्याध्यापकाचे पद आहे अशा पद्धतीनं त्यांनी जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापकाच्या पदाविषयी म्हणलेलं आहे. त्यामुळं त्यांनासुद्धा सुट्ट्या घेता येत नाहीत, म्हणजे किमान तीस दिवस तरी शाळेमध्ये असणं बंधनकारक असतं. आता या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही नियम दिलेले आहेत, जसे की ज्या सुट्टीच्या कालावधीमध्ये कालावधीमध्ये मुख्याध्यापकांना सक्ती करण्यात येत नाही की बा तुम्ही शाळेत याच म्हणून. त्याच्यानंतर सुट्टीच्या काळात त्यांनी जर समजा आले, समजा शाळेमध्ये जर आले तर त्यांना सही करणं बंधनकारक असतं. जर समजा त्यांनी सुट्टी घेतली तर त्याच्यामध्ये वेतन कपात करू नये असं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि जर ते शाळेमध्ये आले आणि पूर्ण वेळ थांबले नाही तरीसुद्धा चालेल अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्रेसष्ट दिवसांच्या ज्या उन्हाळी सुट्ट्या असतात तर त्याच्यामध्ये साधारणतः तीस दिवस त्यांनी शाळेमध्ये यावंच अशा पद्धतीचे सूचना त्यांनी त्या अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार दिल्या गेलेल्या आहेत. आता ह्यामध्ये काय माहिती आहे का की मराठवाड्यामध्ये किंवा ज्या भागामध्ये ऊन कमी तपते तर अशा वेळेला दोन मे ते चौदा जूनपर्यंत सुट्ट्या असतात शाळेला आणि विदर्भामध्ये आपण पाहिलं तर साधारणतः सव्वीस जूनपर्यंत सुट्टी असतात. आणि मग ते नंतर ज्या सुट्ट्या ज्या असतात ते साधारणतः आपण मागच्या वेळेस जर पाहिलं तर एकशे चोवीस दिवस सुट्ट्या होत्या मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये. तर आता हे सुट्ट्या असल्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन जिल्हा परिषदेला झालेलं आहे तर त्यांना तर म्हणजे ते तीही त्यांची अडचण नाही आहे ना की अकरा महिन्यासाठी त्यांना घेतल्या घेण्यात आलेलं असेल तर त्यांना दिवाळीच्या सुट्ट्याचे सुद्धा काही ठिकाणी पगार कापलेले आहेत. अर्थात आस्थापना जर बंद असली तर त्यांचे पगार कापले जाऊ नये अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आहेत, परंतु तरीसुद्धा प विद्यार्थ्यांचे पगार कापलेले आहेत. काही काही ठिकाणी शनिवार आणि रविवारचे पगार कापलेले आहेत. आणि आता जर समजा उन्हाळ्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर समजा प्रशिक्षणासाठी रुजू होऊ नका किंवा त्यांनी सांगितलं की पुढच्या शैक्षणिक सत्रामध्ये जर आम्हाला रुजू करून घ्यायचं आहे तर आम्हाला काय फक्त शाळेवरती शिकवण्यासाठी घेतलं का? कार्यालयीन कामकाज कशा पद्धतीनं चालते, टी सी कशा पद्धतीने लिहि लिहि लिहिल्या जाते, उन्हाळ्यामध्ये जे मुख्याध्यापकांना सुट्ट्या नसतात तर ते का नसतात, ते कशा पद्धतीनं काम करतात किंवा त्यांचं सहाय्यक म्हणून कशा पद्धतीनं आम्ही काम करायला पाहिजे, या संदर्भातील देखील शासनाने सूचना द्यायला पाहिजे. आता या संदर्भामध्ये आणखीन एक गोष्ट सांगतो की ज्या पद्धतीनं मुख्याध्यापकांना उन्हाळ्यामध्ये सुद्धा पगार असते, सुट्टी असून सुद्धा, किंवा शिक्षकांना पगार असते, मग प्रशिक्षणार्थींना पगार भेटलं तर मग त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे, हाही मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आणखी म्हणजे काय की शासनाने प्रतिज्ञापत्र लिहून देताना असं सांगितलं की बा मी मागच्या कालावधीमध्ये म्हणजे या संस्थेवरती किंवा ह्या शासकीय आस्थापनेवरती रुजू होण्याच्या पूर्वी मी दुसऱ्या शासकीय आस्थापनेमध्ये रुजू नव्हतो, अशा पद्धतीनं आपल्याला लिहून द्यायचं आहे. मग आता जर समजा उन्हाळ्यामध्ये जर ह्या विद्यार्थ्यांची नियुक्ती झाली नाही तर मग यांनी काय दगड खायचे, माती खायची, कामावर पण नाही जायचं, कुठं नियुक्ती पण नसली पाहिजे आणि प्रतिज्ञापत्रसुद्धा लिहून द्यायचं. म्हणजे विद्यार्थ्यांनी पोटाला काय पालव बांधायचा की कागद खायचे, हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि म्हणून वरिष्ठांच्या सूचना येईपर्यंतच या ठिकाणी मला असं वाटतं की ती जॉईनिंग देणार नाहीत, परंतु साधारणतः तीस एप्रिलपर्यंत सगळ्यांना नियुक्ती मिळतील. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा शाळा अथवा महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थी आहेत सध्या कार्यरत आणि ते प्रचंड प्रमाणात पॅनिक होत आहेत की सर आम्हाला नियुक्ती मिळणार की नाही, तर मी त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, जास्त काळजी करू नका, नाही तर एखाद्याला बी पीची गोळी सुरू होईल. ठीक आहे, एवढी काळजी नका करत जाऊ सहा आठ हजार दहा हजारासाठी, तर त्याच्यामुळे तुम्हाला शंभर टक्के नियुक्ती मिळेल. थोडंसं संयम ठेवा. आणखीनही काही प्र ज्या आस्थापना आहेत त्यांना आणखी सूचना प्राप्त झालेल्या नाही आहेत, त्यामुळे त्यांनासुद्धा लवकर सूचना प्राप्त होतील आणि तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी नियुक्त करून घेतील. प्रतिज्ञापत्रासंदर्भामध्ये एका जणाने काय केलं की शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरतीच लिहून दिलेलं आहे, तर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लिहून देण्याची आवश्यकता नाही. कोऱ्या कागदावरती प्रिंट मारून जरी तुम्ही लिहिलं किंवा हाताने जरी लिहून दिलं, ठीक आहे, पेनाने एखाद्या कागदावरती, तर ते सुद्धा ॲफिडेविट म्हणजे प्रतिज्ञापत्रासारखं असते ते, तर ते तुम्ही स्वयं घोषणापत्र आपण त्याला म्हणतो, ते दिलं तरी चालेल. काही विद्यार्थ्यांना आस्थापनेने फोन केलेले आहेत, काही विद्यार्थ्यांना आस्थापनेने फोन केलेले नाही आहेत, तर बाबांनो तुम्ही जाऊन स्वतः फोन करा. काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी कंटिन्यू करायचं आहे, तुम्हाला प्रतिज्ञापत्र लिहून देण्याची आवश्यकता नाही आहे. जर तुमची नियुक्ती दहा मार्चची नंतरची म्हणजे तुमचा कार्यकाळ साधारणतः पंधरा ते सतरा मार्चच्या नंतर संपत असेल तर मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो की तीस मार्चपर्यंत तुमच्या नियुक्त्या होतील, याच्यामध्ये काही एक अडचण नाही आहे. राहिली गोष्ट शिक्षण विभागाची, तर शिक्षण विभागाकडून सुद्धा लवकरच त्या सूचना प्राप्त होतील, त्यामुळं जास्त पॅनिक होऊ नका, अडचणीत जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, एवढंच सांगावंसं वाटेल. स्वयं घोषणापत्राबद्दल सांगितलं. आता काही विद्यार्थ्यांची अशी अडचण आहे की सर आम्ही सुट्ट्या किती दिवस घ्यायला पाहिजे, तर सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की किमान तुम्ही वीस दिवस तरी आस्थापनेमध्ये हजर असणं आवश्यक आहे. या संदर्भामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा एक जी आर निघालेला होता, तर म्हणजे सूचना निघालेल्या होत्या, तर त्या सूचना मला भेटतात का मी पाहतो आणि त्या सुट्ट्या सूचना भेटल्याच्या नंतर पुन्हा एखादा व्हिडिओ तुमच्या संदर्भामध्ये बनवता येईल का या संदर्भामध्ये मी विचार करतो. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून निश्चित टाका, मी कमेंटमध्येच उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आणि जर समजा नाही कमेंटमध्ये उत्तर देणं झालं तर मग मी व्हिडिओ बनवून टाकेल. खूप खूप धन्यवाद. काळजी घ्या, जास्त टेन्शन घेऊ नका.